साहेब नमस्ते दादा नमस्ता नमस्ते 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 दादा तुमच्याकडे आलो छान वाटलं परंतु एक समस्या घेऊन आलेलो होतो सांगा ना कारण इथून सर्व समस्याचं निरंतर होत आणि तो मेसेज सर्वांपर्यंत चालले जातो सर्वात महत्वाचं काय झालं दादा तुमच्या एरियात जे फिरवायला कॉटनचे जे, जे प्लॉट पाहू तुम्ही, तुम्ही यादी घेऊन गेले होते माझे कापूस बियाणं विकलेल्या शेतकऱ्यांची यादी तुम्ही माझ्याकडून घेऊन गेले होते पंचवीस तीस प्लॉट एरियात पाहिले विषय काय झाला दादा तिकडे तिकडे लाल्या आलेला आहे कोणी म्हणतो लाल आल्या शेतकऱ्याला कळायलाच तयार नाही कोणी मॅग्नेशियम फवारत कोणी युरिया फवारत कोणी टॉनिक वावरत वास्तविक पाहतो तो प्रॉब्लेम वेगळाच आहे आणि तो मेसेज शेतकऱ्यांपर्यंत गेला पाहिजे आता हे महत्वाचं आहे तो खरा प्रॉब्लेम काय हे तुम्ही सांगा किंवा मी बघितलं तो खरा प्रॉब्लेम काय निश्चितच आज आपल्याबरोबर नाथ नातशेडचे एक कृषी क्षेत्रातील ज्यांना एक शेतकऱ्यांच्या समस्येचा एक दांडगा असा अनुभव असणारं व्यक्तिमत्व रिजनल मॅनेजर सुनीलजी तुपे साहेब आज आपल्या बरोबर आहेत आणि मागील पंधरा दिवसापासून खरीप हंगामात जे कापूस बियाणं आपण विकलं त्या कापूस बियाण्याच्या प्लॉटची पाहणीचा कार्यक्रम त्यांचा सुरू आहे दररोज दहा पंधरा वीस प्लॉट ते शेतकऱ्यांकडे जाऊन आपल्या कापूस बियाण्याच्या प्लॉटची पाहणी करतात आणि मग ही पाहणी सुरू असताना जसंही ऑगस्ट हा महिना सुरू झाला या महिन्यामध्ये शेतकरी बांधवांकडून एकच चर्चा सुरू आहे की कापूस पिकावरती लाल्या रोगाच लाल्या रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे आणि मग त्या अनुषंगाने कोण मॅग्नेशियम फवारा कोण कोण डी एपीच्या पाण्याची निवळी मार कोण मायक्रोन्युट्रॉनची फवारणी कर अशा पद्धतीनं भरमसाठ फवारण्यास सुरू आहे आणि मंग साहेब परंतु या समस्येचं जे मूळ आहे त्या मुळापर्यंत जाणं गरजेचं असल्यामुळे आज हा व्हिडिओ आपण शेतकरी बांधवांच्या सेवेसाठी मौनगिरी कृषी दीपक जी संस्था का जिथून खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या अर्थव्यवस्थेचा पाया घातला जातो हे जे कृषी मंदिर आहे या कृषी मंदिरातून आपण हा व्हिडिओ आज प्रसारित करत आहोत तर शेतकरी बंधूंनो हा जो आहे लाल्या आहे परंतु कापूस पिकावरती ऑगस्ट महिन्यामध्ये सालाबाद किडीचा प्रचंड प्रादुर्भाव आहे हा व्हिडिओ ऐकणाऱ्या सर्व प्रगतशील शेतकऱ्यांनी आमच्या बोलण्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा तुम्ही एकदा तुमच्या कापूस पिकाच्या प्लॉट मध्ये जा, जा आणि गोळा झालेली फाटलेली किंवा वाकडे झालेली जे कपाशीची पानं असतील ते आपल्या मोबाईलच्या काळ्या स्क्रीन वरती झटका जेणेकरून तुम्हाला लाखो हजारोच्या संख्येने दिसतील या थ्रीपच्या सामूहिक उपाययोजना कराव्या लागतील का ज्यामध्ये सर्व कृषी विक्रेते सर्व कंपनीचे प्रतिनिधी तसेच कृषी विभाग यांनी थ्रीपच्या नियंत्रणासाठी एक जनजागृती शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे अन्यथा लाल्या लाल्या म्हणून साप म्हणून भुई दडवण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे लाल्याच्या नियंत्रणासाठी कोणी तेरा झिरो पंचेचाळीस वापरा म्हणतंय कोणी मॅग्नेशियम वापरा म्हणतंय कोणी मायक्रोन्यूट्रन वापरा म्हणतंय परंतु ती समस्या कापूस पिकातील पानामधलं अन्नद्रव्याचं सप किंवा त्याचा इतक्या मोठ्या प्रमाणात अन्नद्रव्य हरिद्रव्य साठल्यामुळे पानाच्या कडेला पानामध्ये अन्नद्रव्याची कमतरता जाणवते आणि परिणामी अपुऱ्या अन्नद्रव्यामुळे ते पान सारखं मागच्या बाजूला लाल झालंय आणि मग त्यावरती ऊन पडल्यानंतर ते पान तिरक होऊन फाटलेलं आपल्यास मिळत आहे तर शेतकरी बंधूंनो आपल्याला या थ्रीपच्या म्हणजेच फुलकिड्याच्या नियंत्रणासाठी बायरचं लेसेंट आपण वापरू शकता घरडाचं पोलीस आपण वापरू शकता किंवा नवे नवे तर तो घटक असणार ज्या कंपनीचा रिझल्ट चांगला असेल त्या कंपनीचा आपण तो घटक घेऊन त्याच्या जोडीला पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी पाऊन ग्रॅम अर्धा ते पाऊन ग्रॅम या प्रमाणे आपल्याला घ्यायचं आहे आणि मग त्याच्या जोडीला मॅग्नेशियम सल्फेट दोनशे लिटर पाण्यासाठी एक किलो आणि अन्नद्रव्य चिलेटेड अन्नद्रव्य अमिनो ऍसिड बेस ते आपल्याला वापरायचं आहे अडीचशे ग्रॅम अशा पद्धतीनं आपल्याला एक फवारणी त्याच्यानंतर अजून आमच्या तीन तालुक्यांमध्ये म्हणजेच फुलकिडेच्या नियंत्रणासाठी सर्वात प्रचलित असणारं औषध ते म्हणजे रुद्र आणि पसम याचा सुद्धा आपण वापर एक लिटर पाण्यासाठी दोन एम एल आणि जोडीला डॉल्फिन एक लिटर पाण्यासाठी दोन एम एल जर आपण केला तर छाती ठोकपणे सांगतो फुलकिडे म्हणजे थ्रिप्स या किडीवरती आपण अत्यंत प्रभावीपणे नियंत्रण मिळू शकतो निश्चितच हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्स मध्ये टाइप करा तसेच आपलं मौनगिरी कृषी दीपक हे चॅनल सबस्क्राईब करा कारण सबस्क्राईब करायला साहेब पैसे लागत नाही